देशातील राष्ट्रपती व पंतप्रधान हे भारतीय संविधानाने दिलेल्या मूल्यांवर व तत्वावर कार्य करीत असतात. म्हणूनच देशात सर्वोच्च स्थान भारतीय संविधानाला आहे, असे प्रतिपादन पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार जयंत आसगावकर यांनी व्यक्त केले. आदर्श गुरुकुल शिक्षण समूह पेठवडगाव येथे आयोजित संविधान महावाचन सप्ताहामध्ये ते बोलत होते. यावेळी प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेणकर, उपशिक्षणाधिकारी एस के यादव, राज्यपाल नियुक्त बालराज्य मंडळ जिल्हा प्रधान न्यायालय सदस्य डॉक्टर शशिकांत कुरणे, भटक्या विमुक्त जाती मंडळाचे संस्थापक अध्यक्ष भीमराव साठे आदी मान्यवर उपस्थित होते.
आज खऱ्या अर्थानं आदर्श गुरुकुल विद्यालय या प्रशालेमध्ये एक चांगला उपक्रम आयोजित केला गेला. गेल्या वर्षीसुद्धा शिवचरित्राचं वाचन या ठिकाणी मुलांनी केलं होतं, त्यांना शिवचरित्र भेट देण्यात आलं. यावर्षी संविधानाचं वाचन, हर मन संविधान हा उपक्रम आयोजित केला आणि ज्याची गरज होती अशा उपक्रमाचं नियोजन या ठिकाणी घोगरे सर आणि घोगरे मॅडम यांनी केली. यांच्या संकल्पनेला खऱ्या अर्थानं मी दाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. कारण आज प्रत्येकानं संविधानाचा अभ्यास करणं गरजेचं आहे. संविधानाची माहिती प्रत्येकाच असणं गरजेचं आहे. कारण या ठिकाणी लोकशाही असेल, मतदार असेल, यांच्या हक्काच्या संरक्षणासाठीच खऱ्या अर्थानं संविधानाचा अभ्यास झाला पाहिजे, त्याचा प्रत्येकानं अभ्यास केला पाहिजे. आणि या निमित्तानं या विद्यालयालासुद्धा मी शुभेच्छा देतो की एक चांगल्या प्रकारचं संस्कार केंद्र उभा करण्याची भूमिका कोल्हापूरच नव्हे तर सगळ्या महाराष्ट्र राज्यामध्ये आपण केलीत. कारण महाराष्ट्रातला हा पहिला उपक्रम आहे की ज्याच्यामध्ये अशा प्रकारचं वाचन सोहळा संपन्न होतो आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आदर्श गुरुकुल विद्यालय व ज्युनियर कॉलेज, आदर्श विद्यानिकेतन मिणचे आणि green valley public school Peth Vadgaon या तिन्ही शाळांच्या वतीनं वीस तारखेपासून आज पंचवीस तारखेपर्यंत सात दिवसासाठी हा संविधान महावाचन सप्ताह साजरा केला जातो आहे. आणि या संविधान महावाचन सप्ताहासाठी कोल्हापुरातीलच काय पण संपूर्ण महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांनी, संघटनांनी, त्याचबरोबर नागरिकांनी, पालकांनी प्रचंड अशी या ठिकाणी भेट देऊन आम्हाला आमच्या पाठीवरती शाबासकी दिलेली आहे. खरं पाहिलं तर आम्हा शिक्षकांची जबाबदारी आहे की हे संविधान विद्यार्थ्यांच्या मनामनापर्यंत पोहोचवण्याची, आणि हाच उद्देश ठेवून मोदी साहेबांचा हर घर संविधान हा नारा घेऊन आम्ही ही पुढं वाटचाल करत आहोत. आणि आज मुलांनी ही घटना समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. घटनेतील प्रत्येक घटक मग मूलभूत मूलभूत कर्तव्य असतील किंबहुना जबाबदाऱ्या असतील, अधिकार असतील, ही घटना समजून घेण्याचं काम ही मुलं आज करतायत. आणि मला अभिमान वाटतोय की ही पिढी जर अशा पद्धतीनं घडत गेली तर भावी या भारताचे नागरिक हे सुजाण नागरिक बनतील आणि या भारताला पुन्हा एकदा ताकदीनं जगाच्या पाठीवर पुढं घेऊन जातील. यासाठीच हा छोटासा प्रयत्न आहे. तुम्ही सर्वांनी आमच्या पाठीशी राहून जे काही पाठबळ दिलं म्हणून तर असा उपक्रम आम्हाला घेता आला, याबद्दल मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि या सर्व माझ्या नव्या पिढीला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
हे संस्थापक ज्यांची संकल्पना आहे आदर्श गुरुकुल शाळेच्यामध्ये हा उपक्रम राबवला, त्यासाठी त्यांचं अभिनंदन करेल. कारण आपण लोकशाही शासन व्यवस्था स्वीकारलेली आहे आणि या शासन व्यवस्थेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर ती घटना आहे. आपल्या आयुष्यातली सकाळी झोपेतून संध्या उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत ईच अँड एव्हरी गोष्ट जी आपण करतो, जे आपण बोलतो, जे आपण अंमलबजावणी करतो किंवा कुठलाही निर्णय घेतो, ह्या सगळ्याचा बेस म्हणजे घटना आहे. त्यामुळे घटना जितकी जास्त चांगली प्रत्येकाला समजेल तितकं त्याचं आयुष्य अधिक मी म्हणेल चांगल्या दर्जाचं होईल. असं चांगल्या दर्जाचं आयुष्य विद्यार्थ्यांना देणं किंवा त्या पद्धतीचा संस्कार मुलांवर करणं ही खरं तर शाळेची मूलभूत जबाबदारी आहे आणि ही इतक्या चांगल्या पद्धतीने ते पेलतायत हे माझ्यासाठी शिक्षण अधिकारी म्हणून खूप कौतुकाची गोष्ट आहे. त्यामुळे मी शाळेचं या उपक्रमाबद्दल खूप अभिनंदन करेल आणि आभारही मानेल.